हॅलो, नमस्ते. तर आज काय झालं, रोहित बाहेरून आले काम करून आणि आम्हाला म्हणले पटकन आवरा, मी तुम्हाला कुठेतरी घेऊन चाललो आहे. तर मग मी विचारलं की कुठे जायचं आहे. मग म्हणाले की मी येता येता एक उंट बघितला आणि पटकन आवरा, कारण तो आता बराच पुढे गेला असेल आणि आपल्याला शोधत जावं लागणार आहे. मग उंट म्हणजे मला भीती वाटली. मी म्हणलं मी नाही बसणार आहे, पण म्हणले की चल असू दे, आपण शिवला फिरवून आणू. शिवन्या काय नेहमी फिरायला तयारच असते, त्यामुळं शिवन्या आणि मी पटकन आवरलो आणि बाहेर पडलो. रोहितनं फक्त माहिती होतं की तो कुठे गेला आहे, पण तरी पण नेमकी आयडिया नव्हती आता कुठं गेला असेल. मग आम्ही चाललो होतो शोधत, लवकर काही दिसत नव्हतं आम्हाला. मग मी म्हणले राहू दे, तू गेला असेल, आपण इथून परत जाऊया का. पण रोहित म्हणले नाही नाही, असणार, आपल्याला नक्कीच मिळेल, आपण कुणाला तरी विचारत जाऊ. मग जाताना वाटत एक काका भेटले, आम्ही त्यांना विचारले तर ते बोलले की याच दिशेने गेला आहे. मग उंट भेटणार अशी आशा वाटली आम्हाला आणि आम्ही तसंच पुढं गेलो त्याच रोडवरून. तरी आम्ही घरात टाईमपास अजिबात न करता लगेचच आवरून बाहेर पडलो होतो आणि बाईकनीसुद्धा आम्ही खूप असं अंतर पार केलं होतं. तरी पण तो उंट एवढ्या पुढे कसं काय गेला होता काय माहिती, कारण त्याचं स्पीड ऑलरेडी खूपच कमी असतं. शेवटपर्यंत वाटत होतं की नाही तो उंट गेला असेल किंवा दिशा बदलली असेल त्यानं, पण थोड्याच वेळात ती रिक्षा समोर दिसते ना, अगदी त्याच्या पुढं उंट दिसला आणि शिवन्या आणि मी खूप खुश झालो, चला फायनली उंट दिसला. आणि पुन्हा गाडीचं स्पीड आम्ही वाढवलं आणि पटकन त्याला गाठलं. फायनली आम्हाला उंट भेटलेला आहे. पण त्याला बघून माझं अजिबात धाडस होत नव्हतं की मला वाटत नव्हतं मी त्यावर बसेन म्हणून. पण शिवन्याला बसवायचं होतं आणि तिच्यासोबत कोणतरी बसायला लागणार होतं, त्यामुळे मी पण धाडस केलं.
बसणार ना?
शिवला पण विचारल्यानंतर शिवची अशी रिॲक्शन होती.
मदत कर, बाकी काय नाही होत दोस्त.
तर आता उंटावर बसायची तयारी केली मनाची पण. तर ही उंटाची सफारी बघण्यासाठी हा व्हिडिओ पूर्णपणे नक्की बघा.
थोडं पायऱ्या हेल्प करता का? त्याचं पाय ठेवायचा, लाकडाला पकडायचा आणि हात हात काय होत नाही, बिंदास सोडायचं, काय होत नाही. हो.
हा, ते आहे का शेतकऱ्याची पोरगी?
पाय ठेवा हा. सरका पुढे आता बिंदास. इथं पाय ठेवायचा, सोपं आहे ते छोटेला झाला.
थांबा एक.
मी आहे सोबत लाकडाला
हळूहळू जाणार.
पुढे गाडी कोणाला समोर.
तर मी थोडाच वेळ बसले आणि थांबवायला सांगितले त्यांना, कारण शिवण्यासोबत मला रिस्क घ्यायची नव्हती. तर त्यांनी 100 रुपये सांगितलेले, पण 50 रुपये चार्जेस घेतले. पण मज्जा आली आणि शिवन्यासोबत मी पण बालपण एन्जॉय केले आणि Shivanya is really brave girl. Thanks for watching and subscribe my channel. Bye.